जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. गौरी गणपतीच्या सिरीजमध्ये आज आपण एक विषय बघणार आहोत, तो म्हणजे महालक्ष्मी अर्थात गौराईच्या जुन्या मुखवट्यांचे विसर्जन नेमकं कसं करावं. तीन वर्षापूर्वी मी हा व्हिडिओ शूट करून टाकला होता, तेव्हा सुद्धा मी माझ्या घरातील जुन्या गौरीच्या मुखवट्यांचं विसर्जन दाखवलं होतं. पण तेव्हाचा विषय असा की आपल्या यूट्यूब चॅनलला जे मी व्हिडिओ बनवायचो तो अतिशय साध्या कॅमेऱ्याने बनवायचो आणि शिवाय त्याला व्हॉइसचा माईकसुद्धा नव्हता, त्यामुळे आवाजाची क्वालिटी कमी यायची, व्हिडिओची क्वालिटी कमी यायची. यंदा दर्शकांच्या आग्रहास्तव तीन वर्षानंतर मी आज हा व्हिडिओ पुन्हा शूट करत आहे आणि निमित्तसुद्धा तसंच आहे. माझ्या एक जवळचे रिलेटिव्ह आहे, त्या रिलेटिव्हांना मी नवीन महालक्ष्मी देत आहे. आता नवीन महालक्ष्मी म्हणजे गौराईचे मुखवटे एखाद्याला कसे द्यावे हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे की त्यांनी त्यांच्या घरच्या जुन्या गौराई इथे माझ्याकडे आणून दिलेल्या आहे आणि या जुन्या गौराईच्या मुखवट्यांना घरातून वाटी कसं लावावं, त्यांना निरोप कसा द्यावा, त्यांना विसर्जन कसं करावं, त्याची विधी काय असते. अगदी सोपा विधी आहे, परंतु आज आपण तो सविस्तरपणे बघणार आहोत. या विधीसाठी या ठिकाणी आपण काय काय साहित्य घेतलं ते साहित्य सुद्धा आपण एकदा बघूया. या ठिकाणी ताटामध्ये बघा, हळद आणि कुंकू घेतलेला आहे. याशिवाय कापुराची डबी, कापूर घेतलेला आहे. एक धूप मी या ठिकाणी पेटवून घेतलेला आहे. तुम्ही अगरबत्ती सुद्धा गौराईला त्या ठिकाणी धूप म्हणून दाखवू शकता. अक्षदा घेतलेल्या आहे, शुद्ध पाणी घेतलेलं आहे आणि दही भाताचा नैवेद्य घेतलेला आहे. भात आहे, त्यावरती दही आहे, त्यामध्ये थोडीशी साखर पेरलेली आहे, म्हणजे साखर, दही आणि भात असा हा नैवेद्य आहे. वाटी लावताना याला बोनं देणं असं म्हणतात, तर हे बोनं देऊनच महालक्ष्मीला किंवा गौराईला वाटी लावलं जातं. आणि आपली फुलं आणि पंचारती जी आपल्याला आरतीसाठी लागते ती. आता या ठिकाणी ह्या ज्या गौराईच्या जुन्या मूर्ती आहे या रेडीमेड आहे. आता काही ठिकाणी फायबरच्या बॉडी असतात, काही ठिकाणी मातीच्या, लाकडाच्या किंवा धातूच्या कोथळी असतात. तर या कोथळ्यांवरती मुखवट्यांची स्थापना करण्यात येते. आता ज्या वेळेला आपण गौराईचं विसर्जन करतो त्या वेळेला जर अशी रेडीमेड मूर्ती असेल प्लॅस्टर ऑफ पॅरिसची तर ती अखंड मूर्तीच विसर्जन करावी. पण ज्यांच्याकडे कोथळ्या असतील, म्हणजे कोथळ्यांवरती किंवा बॉडीवरती गौराईची स्थापना असेल त्यांनी बॉडीला मात्र विसर्जन करू नये, बॉडी तीच ठेवावी, फक्त मुखवट्यांचं विसर्जन केलं जातं. त्यामध्ये पिल्लांचे मुखवटे सुद्धा आणि गौरीचे मुखवटे सुद्धा विसर्जन करायचे असतात. तर असं आपण गृहीत धरूया की आपण फक्त मुखवट्यांचं विसर्जन या ठिकाणी दाखवतोय. यासाठी मी ह्या ज्या गौराई आहे या गौराईंचे मुखवटे या ठिकाणी एका ताटामध्ये काढून घेतो.
गौराईंचे मुखवटे ताटामध्ये काढलेले आहे. त्यांच्यासोबत त्यांची पिल्लावळ म्हणजे ती जी लहान बालकं असतात ती सुद्धा विसर्जन करायची असतात, पण इथे ती ऑलरेडीच रेडीमेड मूर्तीच्या काखेमध्ये असल्यामुळे आपल्याला वेगळे ते मुखवटे मांडायची गरज पडली नाही. आता आपण विधी बघूया. सर्वात प्रथम आपण या ठिकाणी पाणी घेऊया आणि तीन वेळेला आपल्याला आचमन करायचं आहे, म्हणजे तीन वेळेला पाणी प्यायचं आहे. पाणी पिण्यासाठी आपण गोकर्ण मुद्रा करूया. हा उजवा हात आहे, उजव्या हाताची तर्जनी आणि अंगठा जर जोडला तर या ठिकाणी गोकर्ण मुद्रा तयार होते. ही गोकर्ण मुद्रा मी या ठिकाणी तयार करून घेतली. गोकर्ण मुद्रेमध्ये तीन वेळेला पाणी घ्यायचं आहे आणि ते प्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः. चौथ्यांदा हातावरून पाणी खाली सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. यानंतर आपण असं पळीमध्ये पाणी घेऊया किंवा हातात घेतलं तरी चालतं. पळीमधल्या पाण्याला थोडंसं हळद आणि कुंकू आपण टाकून घेऊया. पळीमधल्या पाण्यामध्ये मी हळद, कुंकू आणि थोड्याशा अक्षदा म्हणजे तांदूळ टाकून घेतलेत. आता हे संकल्पाचं पाणी तयार झालंय. आता हे पाणी हातामध्ये धरून या ठिकाणी आपण संकल्प बोलूया. आता हा संकल्प संस्कृतमध्येच असावा असं काही नाही, सरळ मराठीमध्ये बोलावं तरी सुद्धा चालतं. तर मी सर्व दर्शकांच्या आग्रहास्तव मराठीमध्येच बोलत आहे. आता हा संकल्प ज्या कुटुंबाच्या ह्या गौराई विसर्जन करत आहे त्यांच्या कुटुंबाच्या वतीने मी बोलत आहे, त्यामुळे या संकल्पामध्ये त्यांचं नाव येणार आहे. तुम्ही स्वतः असाल तर तुम्ही आपलं नाव त्या ठिकाणी घ्यावं. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे या ठिकाणी आई गौराई मातेच्या मुखवट्यांचं विसर्जन करत आहे. हे गौराई मातेच्या मुखवट्याचं विसर्जन मी दशरथ बाबा जायभाये यांच्या वतीने करत आहे. दशरथ बाबा जायभाये यांच्या घरातील ह्या महालक्ष्मी गौरी आहेत, यांना मी विधीपूर्वक या ठिकाणी विसर्जन करतो आणि गौराई मातेला अशी विनंती करतो की त्यांनी ह्या जुन्या मूर्तीमधील त्यांचं तेज तत्व वापस घ्यावं, जेणेकरून आम्हाला ह्या मुखवट्यांचं विसर्जन करता येईल. आणि असं बोलून आपण हा संकल्प केलेला जे हे पाणी आहे हे या ठिकाणी ताटामध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीनुसार आपला संकल्प पूर्ण झालेला आहे. यानंतर आपण हळद आणि कुंकू गौराईच्या मुखवट्यांना लावून घेऊया. सर्वात प्रथम या ठिकाणी आपण हळद लावूया. एक वेळेला हळद आणि दोन वेळेला कुंकू लावत असतात सुवासिनींना साधारणतः, तसंच आपण एक वेळेला हळद आणि आता हे दोन वेळेला कुंकवाचा टिळा त्यांच्या कपाळाला देऊन घेऊया.
येथे तुम्ही मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि इतर जे काही तुम्हाला देवीचे येत असतील ते महालक्ष्मीचे मंत्र असतील तर तेही म्हणू शकता. महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा नमस्ते तू महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. कुठलीही स्तुती महालक्ष्मीची म्हणावी. यानंतर या महालक्ष्मीच्या मुखवट्यांच्या डोक्यावरती आपण थोड्या थोड्या अक्षता वाहून घेऊया. यानंतर त्यांना एक एक फूल आपण अर्पण करून घेऊया. यानंतर आपण त्यांना धूप दाखवून घेऊया. धूप दाखवताना घंटी सुद्धा वाजवूया. गौरी महालक्ष्मी नमः धूपमाग्रपयामी. म्हणजे धूपाचा आग्रह आपण महालक्ष्मींना दिलेला आहे. यानंतर आपण हा दही भाताचा जो नैवेद्य आहे हा नैवेद्य महालक्ष्मींच्या मुखवट्यांना दाखवून घेऊया. येथे आपण पंचप्राणाचे मंत्र म्हणत असतो, ते म्हटले तरी चालतील. जसं ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, नैवेद्य समर्पयामी. आणि हे जर जमत नसेल तर सरळ नैवेद्य समर्पयामी म्हणून पाणी फिरवून घ्यावं. एकूण दोन वेळेला मी ह्या नैवेद्याला पाणी फिरवून घेत आहे. अशा पद्धतीनुसार हा दही भाताचा नैवेद्य दोनही महालक्ष्मींना मी या ठिकाणी दाखवलेला आहे. आता यानंतर आपल्याला आरती करायची आहे, तर या ठिकाणी आपण आरती सुद्धा करून घेऊया. मी कापूर पेटवलेला आहे. कुठलीही साधी आरती आपण या ठिकाणी म्हणू शकतो. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो वाता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावशी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरिहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. या ओवाळलेल्या कापूर आरतीला किंवा दिव्याच्या आरतीला आपण पाणी फिरवून घेऊया. कर्पूर आरती समर्पयामी.
गौराई माता की जय, महालक्ष्मी माता की जय, गणपती बाप्पा मोरया. यानंतर ही आरती मी स्वतः घेतो आणि यानंतर ही आरती बाजूला ठेवून शेवटची उत्तर पूजा कशी करायची ती तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे. उत्तर पूजा म्हणजे मुखवट्यांची शेवटची समाप्ती. बघा, सोपं आहे फार. हातामध्ये अक्षदा घ्याव्या आणि प्रार्थना करावी. ती प्रार्थना अशी असावी की हे गौराई माते, मला तुझ्या पूजेचे मंत्र माहीत नाही, तुला विसर्जन कसं करावं ते माहीत नाही, तुझी विधी माहीत नाही, क्रिया माहीत नाही, फक्त मी तुला या ठिकाणी माझ्याच्याने होईल तशा भोळ्या भावाने मुखवट्यांना विसर्जन करत आहे, तर चुकी भुली तू पोटामध्ये घे आणि आम्हाला क्षमा कर, अशी मराठीमध्ये प्रार्थना करून अक्षदा वाहिल्या तरी सुद्धा चालतात. परंतु या ठिकाणी मी मंत्र म्हणत आहे, ज्यांना हा मंत्र येत नसेल त्यांनी सरळ मराठीमध्ये मी सांगितली तशी प्रार्थना करावी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमतां परमेश्वरी मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु मे अन्यथा शरणं नास्ति त्वमेक शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां परमेश्वरी. प्रार्थना झाली आहे, मराठीमध्ये करा की संस्कृतमध्ये करा. आता या ठिकाणी एक शब्द म्हणायचाच आहे, तो शब्द म्हणजे पुनरागमनायच. पुनरागमनायच म्हणजे आता जरी तुमचे मुखवटे विसर्जन होत असले तरी तुम्हाला पुन्हा यायचं आहे. पुनरागमनायच. आता आपण म्हणूया ज्येष्ठा गौरी कनिष्ठा गौरी नमः, महालक्ष्मी नमः, गौराई नमः, पुनरागमनायच. आणि डोक्यावर अक्षदा सोडायच्या आहेत. पुनरागमनायच, डोक्यावर अक्षदा सोडायच्या आहे. इतर वेळेला आपण चरणांवरती अक्षदा सोडत असतो, विसर्जनाच्या वेळेला डोक्यावरती अक्षदा सोडलेल्या आहे. आणि एकूण या ठिकाणी महालक्ष्मीचं विसर्जन झालं असं आता आपण गृहीत धरायचं आहे. आणि काही नाही, हे मुखवटे आता सरळ उचलायचे आणि याला वाहत्या पाण्यामध्ये नेऊन विसर्जन करावं. काही ठिकाणी शेतामध्ये नेऊनही ठेवल्या जातात, काही ठिकाणी त्याला एखाद्या मंदिराच्या प्रांगणामध्ये नेऊन ठेवतात. पण योग्य पद्धत कुठली, तर मंदिराच्या प्रांगणामध्ये नेऊन ठेवणे ही पद्धत चुकीची आहे, तिथे त्याची अवहेलना होते. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करणे केव्हाही श्रेष्ठ. काही जण शेतामध्ये नेऊन ठेवतात, तेही योग्यच आहे, पण शेतामध्ये नेऊन ठेवल्यामुळे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे मुखवटे किंवा बॉडी लवकर विरघळत नाही, ती पाच सहा महिने तशीच राहते आणि त्या ठिकाणी त्यांचे हाल होतात. त्यामुळे मला असं वाटतं शेतात नेऊन ठेवण्यापेक्षा किंवा मंदिरात नेऊन ठेवण्यापेक्षा वाहत्या पाण्यामध्ये किंवा तलावामध्ये किंवा वेळप्रसंगी एखाद्या मोठ्या विहिरीमध्ये कुठेही शुद्ध पाण्यामध्ये नेऊन आपण हे मुखवटे विसर्जन करावे. आता विसर्जन करताना वेगळं काहीच करण्याची गरज नसते, सरळ मुखवटे न्यायचे आणि पाण्यामध्ये ते अलगद सोडून द्यायचे, अशी ही या ठिकाणची विधी असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असल्यास मला नक्की सांगा. आणि नवीन गौराईचे मुखवटे एखाद्या व्यक्तीला कसे देतात हा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तोही मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आपण जमलं तर ज्या जायभाये बाबांच्या ह्या गौरी आपण विसर्जन केल्या त्यांनाच नवीन गौरी देतानाचा व्हिडिओसुद्धा अपलोड करूया. कमेंटद्वारे मला नक्की कळवा. जय जगदंब, नमो आदेश.